तर तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उडदाचे आणि मुगाच्या डाळीचे मिक्स असे पापड. तर त्यासाठी आपण एकत्र ही उडदाची आणि मुगाची डाळ दळून घेतली. त्यानंतर याचा असं छान असं पीठ तयार झालं. ते आपण आता इकडे पाणी टाकून मळून घेतलेलं आहे ऑलरेडी. त्यामध्ये फक्त रामबंधू मसाला टाकायचा चवीनुसार. त्यामध्ये सर्व असतं, हिंग वगैरे सर्व असतं, मसाला, नमक सगळं असतं. त्यामुळे त्यामध्ये दुसरं काही टाकण्याची गरज नसते. फक्त पाण्यामध्ये छान असं मळून घ्यायचं. त्यानंतर या पिठाला आपण खलबत्त्यामध्ये छान असं मऊ करून घेणार आहोत. तेल वगैरे टाकून छान असं मळून घेणार आहोत त्याला. तर अशा पद्धतीनं त्याला आपण छान पिठाला छान मळून घेणार आहोत आणि ठोकून घेणार आहोत, जेणेकरून ते छान असं मऊ तयार होईल. अशा पद्धतीनं आपण हे छान असं ठोकून मऊ केलेलं आहे पीठ. त्याला आपण आता एका कॅरी बॅगमध्ये ठेवणार आहोत. तर आपण आता त्याला असं छान असं कॅरी बॅगमध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून पीठ छान असं मऊ राहील. तर थोडा वेळ त्याला असंच भिजू देणार आहोत एक तासासाठी. तर अशा पद्धतीनं आपलं पीठ छान असं भिजून झालेलं आहे एक तास. त्यानंतर आपण आता याच्या अशा छान अशा लाट्या पाडून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान अशा लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. त्या आपण एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवणार आहोत. तर आपण अशा पद्धतीनं तेल लावून त्याला छान असं लाटून घेणार आहोत पापड. त्यानंतर थोडंसं पीठ लावणार आहोत. तर आपला अशा पद्धतीनं पापड आता आपण त्याला छान अशा पद्धतीने लाटून घेणार आहोत आणि आपला पापड आता तयार झालेला आहे. तर आपला अशा पद्धतीनं पापड आता लाटून तयार झालेला आहे. तर आपण अशा पद्धतीने सर्व पापड लाटून घेणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीनं आपले उडदाच्या आणि मुगाच्या डाळीचे पापड तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.